लोकसभा 2024 भाजपाने वाटोळं केलं. संतप्त शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया बघा Lokmanya 24 न्यूज वर.
पाटेगावामध्ये तेथील शेतकरी त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात. तर येथील शेतकरी काय सांगाल तुम्ही? लोकसभा लागली आणि भारतीताई पवार भाजपकडून आहे आणि भगरे सर हे राष्ट्रवादी तुतारी त्यांचं निशाण तिकडून आहे, तर काय सांगाल तुम्ही त्या संदर्भात?
म्हणजे आमचा काही पक्ष बिक्षाचा आमचा काही संबंध नाही. मुळात म्हणजे दोन तीन मुद्दे ते दोन तीन मुद्दे असे का आज दूध जातं 20 रुपये लिटर, 22 रुपये लिटर, पाण्याची बाटली भेटते ती 20 रुपयाला आणि यांनी 5 रुपये अनुदान डिक्लेअर केलं, झाले त्याला आता 7 महिने. आणि ज्यांनी ज्यांचे ज्यांचे पशुसंवर्धन आले होते त्यांच्या विभागात सगळ्याला ते अनुदान देऊ राहिले आणि इकडे अनुदान द्यायचं त्यांनी अनुदान आजपर्यंत नुसतं सांगा ते अनुदान द्यायचं, अनुदान द्यायचं, अनुदान काही दिलं नाही. आता 20 रुपयाला पाण्याची बाटली आणि 22 रुपयाला दूध, आणि सांगा कसं काय बीजेपीला मतदान करते बीजेपीला सर? हं? कांदे आज कांदे काय भाव आहे? आमच्या भागात तर कांदेच नाही आता ऑलरेडी. जेव्हा कांदे होते तेव्हा 1300-1400 रुपये भाव जात होते आणि हे खात्यात फक्त 2000 रुपये द्या. हे 2000 रुपये देऊन काय होतं का? एका ट्राली मागे एखाद्याचं जर 30,000 रुपये नुकसान होतं आणि यांनी 2000 रुपये वर्षाला द्यायचे किंवा 6 महिन्याला द्यायचे, त्याचा काय फायदा आहे का? त्याच्यामुळे 100% यावेळेस बीजेपीला नाही, भास्कर भगरेला देणार आहे आम्ही, तुतारीलाच मतदान देणार आहे.
तुम्ही काय सांगाल?
मी नाही काही बोलू शकत.
नाही, बोला ना.
नाही.
तुमच्याकडे काय प्रश्न आहे?
तुमचं काय मत आहे बा, हे सांगा तुम्ही.
तुम्ही बोला बोला बोला, तुमचे काय प्रतिक्रिया आहे सांगा ना. नाही, तुम्ही हा,
काहीतरी बोला काही.
तुम्हाला जे वाटलं ते बोला.
तुम्हाला जे प्रश्न पडले ते सांगा तुम्ही.
काय झालं, दरवर्षी कांद्याचे बाजार हे सतत कोसळत आले आहे. त्यामुळे बीजेपी सरकारनं शेतकऱ्यांचं खूप वाटोळं केलंय. त्यामुळे आम्ही यावेळेस महायुतीचे भास्कर भगरे यांनाच मतदान करणार आहे, एवढे बोलून.
म्हणजे आमचा कोणता पक्षाशी किंवा कोणत्या याच्याशी काही संबंध नाही, पण जे ओरिजिनल घटना आहे ती ओरिजिनलच घटना आहे, ती चुकणार नाही. इकडे ती घटना अशी आहे का आजपर्यंत तर इतिहास आहे, बीजेपी वाल्याने फक्त कागदपत्रच करायला लावले, याचे कागद काढा, त्याचे कागद काढा. हे बोलतील आता दोन.
काय सांगाल तुम्ही? आता लोकसभा लागली,
समोर पाहिजे.
तुमच्याकडे प्रश्न किती तुमचे? तुम्ही शेतकरी, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
काय आता आमच्या कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, त्याच्यामुळे आम्ही राष्ट्रवादीला भगरेलाच मतदान करणार आहे. का बीजेपी सरकारनं काही नाही फायदा केला, त्याचे आश्वासनं दिले आणि काहीच काम नाही केलं, त्याच्यामुळे त्यांना मतदान करून काही फायदाच नाही होत.
या गावातील शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहे, बघू आपण पुढे अजून कोणी बोला बोला.
कांद्याचं अनुदान मिळालेलं नाही अजून.
तसं आम्ही बीजेपीचेच मतदार होतो, पण नाविलाजास्तव बीजेपीचे धोरणे शेतकरी विरोधात गेल्यामुळं आम्ही यावेळेस संभ्रमावस्थेत आल्यामुळं आम्ही आता बगऱ्यांच्या बाबतीत विचार करू असं आम्हाला वाटतंय.
बोलता, बोला.
आमच्या गावामध्ये इडून मागे 3 पंचवार्षिकला भाजप एक नंबरचे मतं भाजपला दिले आमच्या गावाने. भारतीताईला पण आम्ही एक नंबरचे मतं दिले. परंतु आमच्या ज्या आशा होत्या, आम्हाला जे वाटत होतं का भारतीताई एक सुशिक्षित उमेदवार आहे आणि त्यांना योगायोगाने आमच्या नशिबाने का त्यांच्या नशिबाने का त्यांना केंद्रात मंत्रिपद पण मिळालं. परंतु ज्याही वेळेला टमाटे 4000 रुपये गेले, याने रात्रीतून 200 रुपये आणले. कांदे 5000 गेले, ते रात्रीतून 1000 1100 आणले. आणि फेडरेशन फेडरेशन भारतीताईला कोणी तुम्ही कधी बाईट घ्यायला जर गेले ना तुमच्यासारखे लोक, तर ते फक्त एवढंच म्हणतात की आम्ही फेडरेशन आणलं. अरे हा फेडरेशन आणलं, पण फेडरेशन आणून तुम्ही शेतकऱ्याचं वाटोळच केलं. कोणत्या शेतकऱ्याचे तुम्ही कांदे घेतले? फक्त कदाचित तुम्ही 2 नंबर त्यांच्या नावावर पैसे काढले असतील, पण कांदे तुम्ही शेतकऱ्याचे घेईल नाही. या शेतकऱ्याला सगळं माहिती आहे आम्हाला. ठीक आहे, यावर्षी आमच्याकडे प्यायला पाणी नाही, त्याच्यामुळे यावर्षी आता नंतरचे कांदे नाही आमच्याकडे. परंतु लोकांनी पोटच्या पोराप्रमाणे त्या कांद्याला इकत पाणी आणून लाल कांदे जगवले होते आणि त्या लाल कांदे निघायचा टाइम आणि रात्रीतून तुम्ही केंद्रामध्ये लगेच निर्यात बंद करून टाकली. अहो शेतकऱ्याला कर्ज कसं फेडावं ही पंचायत पडली. त्याच्यामुळे ह्यावेळेस काही झालं तर चालेल, पण भारतीताईला मतदान तर काय, पण आम्ही गावात सुद्धा शिरू देणार नाही. हे तुमच्या माध्यमातून भारतीताईला आम्हाला सांगायचं आहे. म्हणजे मतदान तर भेटूच शकत नाही भारतीताईला पाट्यामध्ये.
Lokmanya 24 news या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.